नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आपण सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आज मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र अभिवादन करते व त्यानंतर त्यांच्याबद्दल दोन शब्द आपणास सांगू इच्छिते. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बालपणापासूनच खूप हुशार होते. त्यांना वाचनाची खूप आवड होती. इंग्लंडमध्ये शिक्षण पूर्ण करून बॅरिस्टर होऊन भारतात परतल्यावर त्यांनी दलितांच्या उद्धाराचे कार्य हाती घेतले. त्यांनी अतोनात प्रयत्न करून दलितांमध्ये जागृती घडवून आणली. महाड येथील चवदार तळे खुले करण्यासाठी त्यांनी फार मोठा लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र भारताची राज्यघटना लिहिण्याचे महान कार्यसुद्धा केले आहे. अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी सात डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आले. नंतर काही वर्षांनी आंबेडकरांच्या पवित्र अस्थीवर चैत्यसुद्धा उभारण्यात आले. निधनापूर्वी त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपल्या लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. त्यांना लोक बोधिसत्व मानतात. त्यामुळेच त्यांच्या पुण्यतिथीला बौद्ध संकल्पनेतील शब्द महापरिनिर्वाण हा वापरण्यात आलेला आहे. दरवर्षी मुंबईत असलेल्या चैत्यभूमी येथे भारतभरातून लक्षावधी लोक येतात व चैत्यभूमी स्वरूपात ठ ठेवलेल्या डॉक्टर आंबेडकरांच्या अस्थि कलशास व प्रतिमेस अभिवादन करून त्यांचे दर्शनसुद्धा घेतात. दोन हजार सतरापासून या दिवशी पंधरा मिनिटे मौन धारण करून व बुद्धवंदना म्हणून महापरिनिर्वाण दिन केला जातो. अशा या महान व्यक्तीला मी नमन करून आजचे भाषण संपवते आणि आशा करते की त्यांचे महान गुण मी माझ्यात अवलंबण्याचा कायम प्रयत्न करेल. धन्यवाद.